मित्रांनो, राजकारणात कोण कधी कोणाचा मित्र आणि कोण कधी कोणाचा शत्रू होईल सांगणं अवघड असतं. पण आजच्या या भागात आपण बोलणार आहोत अशा एका चर्चेबद्दल जी सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे सरकार येणार. हो, नेमकी हीच चर्चा सध्या सोशल मीडियावर, वर्तमानपत्रामध्ये आणि सामान्य जनतेमध्ये देखील चालू आहे. पण ही चर्चा अचानक कशी सुरू झाली? मित्रांनो, सध्या शिक्षण खात्याने घेतलेल्या एका निर्णयामुळे पुन्हा एकदा मुंबईच्या आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून वातावरण तापलं. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी तिसरी भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी लादली जात आहे असा आरोप मनसे आणि ठाकरे गटाकडून सध्या केला जातोय. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन नावं नेहमीच चर्चेत असतात. पहिलं नाव म्हणजे uddhav thackeray आणि दुसरं नाव म्हणजे मनसेचे raj thackeray. एकेकाळी सोबत असलेले दोन बंधू राजकीय कारणांमुळे दुरावले, पण आता येणाऱ्या महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. या शक्यतेला बळकटी देणारी एक मोठी घटना म्हणजे हीच की राज्य सरकारनं पहिली ते पाचवी पर्यंतच्या शाळांमध्ये तीन भाषांचा फॉर्म्युला लागू करण्याचा घेतलेला निर्णय. या निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena या दोन्ही मराठी भाषिक पक्षांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली. हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून या दोन्ही पक्षांनी राज्यभरात लावलेली बॅनरबाजी जर आपण पाहिली आणि जे बॅनर जे काही लावले त्यावरून राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं. मनसेचे कार्यकर्ते तर थेट शाळांमधील मुख्याध्यापकांशी संपर्क साधून विनंती करतायत की मुलांना हिंदी भाषा शिकवू नका. काही ठिकाणी तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी हिंदी भाषेतील पाठ्यपुस्तकांची होळी करून प्रतिकात्मक निषेध नोंदवलाय. महाराष्ट्रातलं एकंदरीत सध्याचं वातावरण पाहिलं तर सरकारच्या नवीन निर्णयानुसार विद्यार्थ्यांना इंग्रजी, मराठी आणि तिसऱ्या पर्यायासाठी कोणतीही भारतीय भाषा शिकवण्याचा पर्याय देण्यात आलाय असं सरकारच्या वतीनं सांगण्यात येत आहे. पण हा पर्याय केवळ कागदावर असल्याचा आरोप महाराष्ट्रातील विरोधी पक्षांच्या वतीनं केला जातो. अनेक शाळांमध्ये प्रशासनाकडून तिसऱ्या भाषेसाठी सरळ थेट हिंदीच भाषा दिली जाते हे वास्तव मनसेनं उघड केले. राज ठाकरेंनी काय केलं तर राज्यभरातील शाळांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना पाठवून शिक्षकांना विनंती करायला लावली की हिंदी भाषा शिकवू नका. राज ठाकरेंनी एक पत्र राज्यभरातल्या मुख्याध्यापकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवलं की सरकारनं जरी हिंदी लादली असली तरी ते आपण मान्य करायचं. काही ठिकाणी तर हिंदीच्या पुस्तकांची होळी करण्यात आली. दुसरीकडे uddhav thackeray यांचा गटही आक्रमक झाला. त्यांनी बॅनर लावून सरकारवर आरोप केलाय की हिंदी लादणं म्हणजे महाराष्ट्र द्वेष आहे. shivsena भवनाबाहेर लावलेले काही पोस्टर फारच लक्षवेधी होते. त्यात लिहिलं होतं, पुन्हा एकदा ठाकरे सरकार येणार.
सगळ्यांचं लक्ष त्या एकाच ओळीकडे गेलं. मग काय, चर्चा सुरू झाली की thackeray बंधू पुन्हा एकत्र येणार का? या सगळ्या गदारोळात uddhav thackeray यांच्या गटानं तर मोठा राजकीय बदल होण्याचे स्पष्ट संकेत दिले. अर्थात या सगळ्यावर सरकारच्या वतीनं हिंदीच्या मुद्द्यावरून स्पष्टीकरण देण्यात आलं. सरकारच्या वतीनं सांगण्यात आलंय की आधी हिंदी भाषा अनिवार्य केली गेली होती, पण आता सुधारित शासन निर्णयानुसार ती सक्ती हटवण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता तिसरी भाषा म्हणून कोणतीही भारतीय भाषा निवडण्याचा पर्याय. पण सरकारच्या या स्पष्टीकरणानंतरही raj thackeray आणि uddhav thackeray या दोनही thackeray बंधूंचा आक्रमक पवित्रा कायम आहे. हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे आणि thackeray गट सरकारला कसं घेरतोय हे समजून घेण्यासाठी काही महत्वाचे मुद्दे पाहूया. मनसेचे बॅनर जर आपण पाहिले तर मनसेने लावलेल्या बॅनरमध्ये स्पष्ट लिहिलंय, परराज्यातून आलेल्यांवर मराठी लादण्याऐवजी मराठी माणसांवर हिंदी लादली जात आहे. हा मुद्दा मनसेने अत्यंत प्रभावीपणे मांडलाय. राज ठाकरेंचं पत्र. याआधी मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून राज्यातील शाळांमध्ये फक्त मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषा शिकवण्याचं धोरण राबवण्याची विनंती केली होती. दुसरीकडे आपण उद्धव बाळासाहेब thackeray गट अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena या पक्षानं लावलेल्या बॅनर्सवर तर थेट लवकरच महाराष्ट्रात राजकीय समीकरण बदलतील असा मजकूर छापण्यात आला. इतकंच नाही तर महाराष्ट्रात मोठा राजकीय बदल होऊन thackeray सरकार लवकरच परत येईल असंही thackeray गटानं shivsena भवनाबाहेर लावलेल्या बॅनर्समध्ये म्हटलं. राज्यात सत्ता बदल होऊन पुन्हा thackeray सरकार येणार या shivsena thackeray गटाच्या बॅनरबाजीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. सोशल मीडियावरची जर परिस्थिती आपण पाहिली, या वादग्रस्त तीन भाषा धोरणाच्या विरोधात मनसे आणि thackeray गटानं सोशल मीडियावरील जोरदार आवाज उठवलाय. फक्त मनसे शिवसेनात नाही, महाराष्ट्रातील कितीतरी सोशल मीडियावरील तरुणांनी याबाबत थेट आवाज उठवलाय. भाव असून राजकारणात ते युतीच्या माध्यमातून कधीच एकत्र आले नाहीत. shivsena ही राजकारणात बाळासाहेबांची सावली मानली जाते, पण ती सावली उद्धव balasaheb thackeray चालवतात. raj thackeray यांनी वेगळी मनसे काढून मराठीचा मुद्दा उचलला, पण आज दोघेही एकाच मुद्द्यावर एकत्र बोलताना दिसत आहे. तो मुद्दा आहे हिंदी विरोध. एकोणीस जून रोजी uddhav thackeray यांनी यावरून एक महत्वाचं विधान केलं. uddhav thackeray म्हणाले, raj thackeray यांच्याशी युती होणार का यावर चर्चा आहे, पण मी तेच करेल जे महाराष्ट्राच्या मनात आहे. ही ओळ ऐकून सत्ताधाऱ्यांच्या भोवया उंचावल्या. मित्रांनो, मराठी अस्मिता, हिंदी विरोध आणि मनसे shivsena एकत्र येण्याची शक्यता हे कॉम्बिनेशनच सत्ताधाऱ्यांसाठी अर्थात भाजप, एकनाथ शिंदेची shivsena आणि अजितदादांसाठी खऱ्या अर्थानं डोकेदुरू ठरू शकते. शिवसेनेचा गड असलेली मुंबई महापालिका जे सध्या प्रशासकाच्या हातात आहे, तिथं निवडणुका जवळ आल्या. लवकरच मुंबई, पुणे किंवा राज्यभरातील सगळीकडच्याच महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. मुंबईत उत्तर भारतीय मतदार मोठ्या संख्येने आहेत. त्यांच्याकरता भाजपनं हिंदीचा मुद्दा उचलला, पण त्याच वेळी मराठी जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला. मनसे आणि thackeray गट या असंतोषाचं रूपांतर मतांमध्ये करू शकतील का, हा मोठा प्रश्न. भाजप आणि शिंदे गट सध्या एकत्र आहेत, पण दोघांची ताकद वेगळी आहे. शिंदे गटाला शिवसेनेचा वारसा दाखवायचा आहे, तर भाजपला निवडणूक जिंकायची. जर thackeray बंधू राज आणि uddhav thackeray एकत्र आले तर मराठी मतांचं मोठं वलय त्यांच्या बाजूला जाऊ शकतं. uddhav thackeray म्हणाले, shivsena संपवायचा डाव सुरू आहे, पण मी लढणार. raj thackeray म्हणाले, हिंदी लादली तर महाराष्ट्र संपेल. दोघांचं भाष्य वेगळं, पण मुद्दा एकच, महाराष्ट्र आणि मराठी. मित्रांनो, राजकारणात काहीही अशक्य नसतं. आधी काँग्रेस, shivsena, राष्ट्रवादी एकत्र आल्याची एकत्र येईल अशी कल्पनाही कोणी केली नव्हती, पण झालंच ना. त्याप्रमाणे उद्धव आणि raj thackeray ही जोडी राजकीय गरजांमुळे एकत्र येऊ शकते. जर raj thackeray आणि uddhav thackeray यांची युती झाली तर मनसेकडे आक्रमकता आणि स्पष्ट भूमिका आहे, तर uddhav thackeray गटाकडे संघटन आणि सहानुभूतीची मोठी बँक आहे. या दोघांनी हातमिळवणी केली तर मुंबईसह ठाणे, नाशिक, पुणे, संभाजीनगर यांसारख्या शहरांमध्ये भाजपला जबरदस्त टक्कर मिळू शकते. शिक्षण हा केंद्र सरकारच्या एन ई पी म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत येणारा विषय आहे, पण राज्य सरकारनं या तिसऱ्या भाषेचा पर्याय स्वतंत्र ठेवला. तरी मनसे आणि thackeray गटाचा आरोप आहे की शाळांमध्ये सक्तीने हिंदी शिकवली जाते. हा विषय भावनिक आहे. भाषा म्हणजे अस्मिता. मराठीवर प्रेम करणाऱ्या जनतेच्या मनात जर असुरक्षिततेची भावना निर्माण झाली तर ती भावना मतांमध्ये बदलते. भाजपनं याचं गांभीर्य लक्षात घेणे गरजेचं आहे. मुंबई ही शिवसेनेची पारंपरिक राजधानी आहे. भगवा झेंडा या शहरात अनेक दशकं फडफडलाय. आता प्रश्न आहे, येणाऱ्या निवडणुकीत तो भगवा कुणाचा असेल? raj thackeray आणि uddhav thackeray जर एकत्र आले तर तो भगवा पुन्हा thackeray ब्रँडचाच असू शकतो. मात्र भाजपला जर मुंबईत विजय हवा असेल तर त्यांना ही जोखीम लवकरात लवकर ओळखावी लागेल. मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena या गटाची युती झाली तर भाजप आणि शिंदे गटाची गणितं त्यांना पुन्हा मांडावी लागतील. मराठी अस्मितेचा मुद्दा केंद्रस्थानी राहील, हिंदी भाषेचा मुद्दा अजून गहन होईल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा एकदा thackeray सरकार हे नाव गाजू शकतं. सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून thackeray बंधू महायुती सरकारवर टीकेचा जोरदार भडीमार करताना दिसत आहे. मनसे आणि uddhav thackeray गटाने एकत्र येऊन सरकारविरोधात आवाज उठवलाय. त्यांची एकजूट अनेक राजकीय निरीक्षकांना येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये एक मोठा बदल घडवू शकेल असं वाटतंय. पण प्रश्न हा आहे की ही तात्पुरती युती असेल की भविष्यातील मोठ्या राजकीय समीकरणाची ही नांदी आहे.
मराठी मतांचं एकत्रीकरण होणं सुद्धा महत्वाचं, कारण मराठी अस्मितेचा मुद्दा नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाचा राहिला. मनसे आणि thackeray गट एकत्र आल्यास मराठी मतांचं एकत्रीकरण होऊन ते सत्ताधाऱ्यांसाठी मोठं आव्हान निर्माण करू शकतात. मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अशा मोठ्या महापालिकांच्या निवडणुका तोंडावर आहेत. या निवडणुकांमध्ये एकत्र लढल्यास त्यांना मोठा फायदा होऊ शकतो. विशेषतः मुंबई महापालिकेत शिवसेनेची पारंपरिक पकड पुन्हा एकदा मजबूत होऊ शकते. सत्ताधारी महायुती आणि thackeray बंधू यांच्यात तीव्र राजकीय ध्रुवीकरण होण्याची शक्यता, यामुळे विरोधकांना एकत्र येण्यासाठी एक समान व्यासपीठ मिळू शकतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी भाषेच्या सक्तीबाबत स्पष्टीकरण दिलं असलं तरी thackeray बंधूंचा आक्रमक पवित्रा कायम आहे. यामुळे सरकारवरती राज्यभरातूनच दबाव वाढू शकतो आणि महाराष्ट्रातील जनतेचा सुद्धा दबाव याबाबत सध्या सरकारवरती भाषेच्या सक्तीच्या विरोधात आलेला पाहायला मिळतो. या सगळ्या घडामोडी पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू होण्याची शक्यता. राज्यात पुन्हा thackeray सरकार येणार का हा प्रश्न सध्या अनुत्तरित असला तरी आगामी काळात महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने जाईल हे पाहणं सुद्धा सगळ्यांसाठीच महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या चर्चेबाबत चर्चा केली. thackeray बंधूंचं एकत्रीकरण आणि हिंदी भाषेचा मुद्दा यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. तुम्ही यावर काय विचार करता? या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? राज्यात पुन्हा thackeray सरकार येऊ शकेल का? तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेवट तुम्हा सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो, महाराष्ट्राचं राजकारण आता जुनं राहिलेलं नाही. प्रत्येक ठिणगी ही आगीचा लोंढा बनू शकते. भाषेच्या नावावर पेटलेल्या वादात जर thackeray बंधू एकत्र आले तर हे केवळ युतीचं समीकरण नसेल, हे असेल एका नव्या भगव्याच्या उदयाचा संकेत. बघा, विचार करा, शेवटी मत तुमचं. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.